दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीचं विशेष महत्त्व आहे. या काळामध्ये सर्व लोक शिवभक्तीमध्ये मग्न राहतात. त्याचवेळी देशभरामध्ये शिवरात्रीचा एक वेगळाच उत्साह दिसून येतो. हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा आणि पवित्र सण म्हणजे महाशिवरात्री. प्रत्येक वर्षी फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व शिवभक्त महादेवाची मोठ्या भक्तिभावानं पूजा करतात आणि उपवास देखील करतात. याचप्रमाणे सोलापुरातील जेमिनी सांस्कृतिक आणि क्रीडा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं महाशिवरात्रीनिमित्त हर हर महादेवच्या जयघोषानं मंदिरातील शिवलिंगाची रुद्रपूजा, रुद्राभिषेक आणि महापूजा करण्यात आली. पाटील परिवार, जेनुरे परिवार, कोडगी परिवार, मल्लुरे परिवार, बोगा परिवार, मेटी परिवार, कलशेट्टी परिवार यांच्या वतीनं भक्तिमय वातावरणामध्ये ही महापूजा संपन्न झाली. यानंतर जेमिनी मातेला पूजन करून सोलापूर शहराला सुख आणि भरभराटी मिळावी अशी प्रार्थना करण्यात आल्याची माहिती सुरेश पाटील यांनी दिली.
निमित्त जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुते बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं जवळजवळ आता त्रेपन्नावा वर्ष आहे. त्यामध्ये आपण बघितलं की गेल्या तीन वर्षापासून या देवीचं मंदिराचं शुभारंभ झालं. त्यावेळी आपण खाली देवीवर महादेवाचं पिंड ठेवून या ठिकाणी भव्य प्रमाणात पूजा करण्यात आलं. आज महाशिवरात्री असल्याने या ठिकाणी आपण महादेवाचं पूजा या सर्व प्रभागातील जेमिनी मातेचे सर्व भक्तगण यांनी मोठ्या प्रमाणात पूजा करून, रुद्राभिषेक करून आणि रुद्र वाचून या ठिकाणी महापूजा करण्यात आलेला आहे. असंच या ठिकाणी आमच्या जेमिनी मातेच्या आशीर्वादानं या सोलापूर शहरामध्ये भरभराटीचं व सुखसंपत्तीचं राहावं. ज्यांनी कुणी आमच्या मातेला जे जे कोणी मागणी काय काय केलेले आहेत ते त्यांचं सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हावं हीच देवीचरणी आम्ही प्रार्थना केलेलं आहे. सर्वांना व्यवस्थित आणि चांगलं ठेवावं. पाण्याचं समस्या असू दे, कुठल्याही समस्या असू दे, सर्वांचं गोरगरिबाचा प्रश्न मिटलं पाहिजे या जेमिनी मातेचरणी प्रार्थना करतो.
यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. त्यांनी सामूहिक पूजनही केलं. याप्रसंगी मंडळाचे ट्रस्टी बसवराज भाईकट्टी, बसवराज जाटगल, नरसप्पा मंदकल, बंडप्पा डोळे, प्रकाश ढंगे, शशिकांत जेनुरे, साहेबण्णा मुडल, विठ्ठल गंजेळी, गंगाराम डोळे, पवन तगारे आदींनी पूजन केलं. याप्रसंगी विनायक पाटील, नवीन गोटी मुकुल, प्रवीण कैराम कोंडा, महाळप्पा कर्ली, सुरेश मंदकल, पवन डोळे, मुन्ना जेनुरे, सिद्धाराम डोंबे, अप्पी पुजारी, प्रभू कोळी, सिद्धराम हळ्ळी, अभिषेक कोळी, सिद्धारूढ पुजारी, विजय कोळी आदींची उपस्थिती होती. महापूजेनंतर उपवासाच्या फराळाचं वाटप करण्यात आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.